श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, गीताशास्त्र श्रीकृष्ण महाराजांना रणभूमीवर सांगितलेले शास्त्र आहे, कुरुक्षेत्रावर सांगितलेलं शास्त्र आहे. ते काही तिथं त्यांनी पद्यरूपात सांगितलेलं नाही, गद्यरूपात सांगितलेलं आहे. पण नंतर व्यासानं त्याला पद्य स्वरूप दिलं, 700 श्लोकामध्ये गठीत केलं, 18 अध्याय केले आणि ते शास्त्र कसं वाचावं याचा मी तुम्हाला थोडं वाचून दाखवतो. त्रैविद्या माम सोमपापूत पापा यज्ञेष्ट्वा स्वर्गतिं प्रार्थयन्ते ते पुण्यमासाद्य सुरेंद्रलोक मस्नन्ति दिव्यान दिव्यदेव भोगान ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं शून्य पुण्यमर्त्यलोकं विशन्ति. एवं त्रैधर्म मनोप्रपन्ना गता गतं काम कामा लभन्ते. माय बापो, हे अशा प्रकारे आपल्याला गीता पठण करत असताना 4 ते 5 चाली वेगवेगळ्या लावून त्याचा गीता पठणाचा आनंद घेता येतो. त्याप्रमाणे तुम्ही देखील ह्या गीता पठणाचा आनंद घ्या अशी तुम्हाला विनंती करतो. आणि हे जे आपलं Deval official channel आहे, तर हे चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.